आपण पाहताय Mahadhurala.
प्रकरण अखेर धनंजय मुंडे यांना भोवलं आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. तीन महिन्यानं का होईना अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, पण राजीनामा देताना त्यांनी जे कारण सांगितलं, वैद्यकीय कारण, आजारपणाचं कारण, त्यावरून आता महाराष्ट्रात नवा वाद. साथीदारांनी ज्या पद्धतीनं हत्या केली त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात सध्या संतापाची लाट उसळलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता अखेर राजीनामा दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी तो राजीनामा घेतलेला आहे. यामुळे आता जी रिक्त मंत्रिपद झाले आहे त्या जागेवर नवीन कोण याची चर्चा सुरू झाली आहे. त्यात अर्थातच पहिलं नाव आलेलं आहे ते माजी मंत्री छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही तेव्हा मोठा धक्का अनेकांना बसला, कारण अनेक वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं अजित पवार यांनी त्यांचं नाव वगळलं का अशी चर्चा सुरू झाली. आता मुंडे यांच्या आऊट होण्यामुळं एकूणच एक जागा राष्ट्रवादीच्या कोट्याची रिक्त झालेली आहे. या जागेवर कदाचित भुजबळ यांना संधी मिळण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडं या जागेवर जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचीही वर्णी लागू शकते, कारण गेले अनेक महिने जयंत पाटील हे महायुतीत येणार अशी चर्चा आहे. अनेकदा जयंत पाटील यांनी खुलासा केला की आपण जाणार नाही, तरीही ज्या पद्धतीनं जोरात चर्चा सुरू आहे, एक मंत्रिपद यापूर्वीच त्यांच्यासाठीच रिक्त ठेवलेलं आहे अशी एक चर्चा होती. त्यामुळं ऊर्जा खातं त्यांना मिळणार, कधी कधी तिसरं मुख्यमंत्रीपद त्यांना मिळणार अशीही अनेकदा चर्चा होत असताना आता जयंत पाटील की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार याबाबत प्रचंड उत्सुकता ताणलेली आहे. याशिवाय अनिल पाटील आणि संजय बनसोडे ही नावं सुद्धा चर्चेत आहेत. लगेच मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल असं वाटत नाही, कारण अजूनही वातावरण, राजकीय वातावरण थंड नाही. अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन संपल्यानंतर या संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. निर्णय घेणार ते उपमुख्यमंत्री अजित पवारच. त्यामुळं अजित पवार जे नाव निश्चित करतील त्याच व्यक्तीला आता मंत्रिपद मिळणार हे नक्की आहे. त्यामुळं अजित पवार छगन भुजबळ यांचं नाव पुढे करणार की जयंत पाटील यांना आपल्या पक्षात घेणार याबाबत उत्सुकता आहे. जयंत पाटील राष्ट्रवादीत येणार की भाजपमध्ये याबाबतही उत्सुकता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर.
छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळणार की जयंत पाटील यांची लॉटरी लागणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. भुजबळ आणि भाजपमधील वाढलेलं प्रेम, त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय मंत्री अमित शहा यांची अनेकदा घेतलेली भेट, यामुळं सध्या तरी भुजबळ यांना लॉटरी लागेल असंच वातावरण आहे.